शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे पालक शिक्षक सभा संपन्न. पत्रकार विजय खंडार, Maharashtra news twenty four live. जिल्ह्यातील उत्कृष्ट व अतिशय सुंदर अशी असलेली शाळा म्हणजे शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील वर्षातील पहिली पालक व शिक्षक सभा संपन्न झाली. शिक्षकांच्या वतीने अतिशय सुंदर पद्धतीने आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील शिक्षिका मोहोळ मॅडम यांनी प्रस्तावना व आभार प्रदर्शन मांडले. शिक्षिका गायकवाड मॅडम यांनी सुद्धा आपले मनोगत अतिशय सुंदर पद्धतीने मांडले. पालक वर्गाचे प्रतिनिधित्व जयकुमार बुटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक विशाल भोयर सरांनी आपल्या शाळेत येणाऱ्या उप उपाययोजना व शासनाकडून दिलेल्या प्रत्येक गोष्टी ह्या योग्य पद्धतीने सांगण्यात आल्या. तर पाहूया पुढे व्हिडिओमध्ये Maharashtra news twenty four live असे वृत्त विजय खंडार यांनी कळविले.
शालेय पोषण आहारामध्ये एखाद्या वेळेस कमी जास्त होऊ शकते, पण शालेय पोषण आहार आपल्या शाळेमध्येच शिजते आणि आम्ही त्याच्या म्हणजे पाठव पा म्हणजे खूप त्याचा फॉलोअप घेत असतो. शिजवण्यापासून वाटण्यापर्यंत भाजीचं प्रमाण किती आहे, खूप बारीक बारीक हिशोब आहे. याच्यासाठी काही आमची निर्मिती झाली नाही आहे, नाही तर आम्ही एखादा आचाराचा कोर्स करून टाकला असता. तरी पण आम्ही फॉलोअप घेतो आणि आमची इतकी दर्जेदार शालेय पोषण आहार असतो. एखाद्या वेळेस जे पालक जे विद्यार्थी घरी नेतात आणि पालक तेच घेतात तर ते थंड झाल्यावर थोडंसं तरी वेगळं लागेल थोडं, पण गरम जेव्हा टेस्ट घ्याल तुम्ही तर तुम्हाला जाणवेल का खूप दर्जेदार प्रकारचा पोषण आहार दिला जातो. विद्यार्थ्यांसाठी आम्ही ज्या नाही त्या सुविधा उपलब्ध करून देतो. ही अटल टिंकरिंग लॅब आहे, याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग केला यात आताच जवळपास बूट कॅम्प आयोजित केला होता. आणि आम्हाला लोकसहभाग पण गरजेचा आहे, तुमचा आमचा सहभाग असणं फार गरजेचं आहे. लोकसहभागातून पण आम्हाला शाळा समोर न्यायची आहे. आता पाण्या
शाळेची बळी नाही करत आहे, मी नेहमी या ठिकाणी बोलतो, पण तरी आता मागील आठ ते दहा दिवसापासून मी शाळेकडे लक्ष आहे माझं, माझी मुलगी आहे, दोन्ही मुली आहे या ठिकाणी. शाळा सुटल्यानंतर सरांची जिम्मेदारी मॅडमला, प्रत्येक मॅडमला टप्प्याटप्प्याने गेटवर उभ्या करतात. कशाकरिता? कारण त्या दुकानावर गेल्या नाही पाहिजे म्हणून. त्यानंतर तिथून जो रोड बनलेला आहे समोर डीन पार्कपर्यंत, तो रोड अत्यंत खराब निष्ठुर दर्जा झालेला आहे. तरी मी आपल्या पालक सर्व इथं मला वाटतं उपस्थित आहे, मी माझ्याकडनं विनंती करतो तुम्हाला, या भागात राहणारे कोणतेही पालक आपल्या शाळेतला कोणताही मुलगा राहावा या शाळेतला, तो आपला मुलगा समजून त्या मुलाकडे लक्ष असलं पाहिजे, कारण आपण या रोडला जा नेहमी जाणं करतो. माझं घर तर इथून पुष्कळ दूर आहे, कधी कधी मी जर जातो तर एखादी कार जे जाते मोठे रोडनं, तर पावसामुळे मुलांच्या अंगावर पाणी वगैरे उडवतात किंवा रोड निष्ठुर दर्जा झालेला आहे. शाळेची जबाबदारी शाळेपर्यंत आपण प्रत्येकानं समजलं पाहिजे. तरी सरांची.
योग, संगीत, कला, नाट्य अशा विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढीस लागतो, नेतृत्व गुण विकसित होतो. आताच पाचवी ते दहावी वर्गाच्या निवडणुका पार पडल्या. वर्गाची निवडणूक प्रक्रिया पार पडताना विद्यार्थ्यांनी अतिशय संयमाने आणि सांगितलेल्या सूचनेप्रमाणे काम केले आणि.